विजेचा खांब व झाड दुचाकीवर कोसळले, एक व्यक्ती गंभीर जखमी. सध्या पावसाचे दिवस असल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेचे खांब असो किंवा झाड यांच्यामुळे काही प्रमाणात धोका निर्माण होऊ शकतो. अशातच नवापूर तालुक्यातील करंजी ओवारा भवरे रोडवर अशीच एक घटना घडली. विजेच्या खांबावर झाड कोसळले, यात तारसह खांब गाडीवर पडल्याने गाडी चालवणारे शोएब मांदा मिरचीवाला नवापूर येथील रहिवासी जखमी झाले. त्यांना त्वरित दवाखान्यात हलविण्यात आले. यामध्ये हिरो होंडा कंपनी गाडी नंबर जी जे एकोणवीस त्रेसष्ट त्र्याहत्तर हिचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विजेच्या खांबावर झाड कोसळल्याने काही वेळपर्यंत वाहतूक खोळंबली होती. लागलीच नवापूर विद्युत बोर्ड ऑफिसला दूरध्वनीने कळविल्यावर वायरमनांनी झाड आणि विजेचे खांब रस्त्याच्या बाजूला केल्यानंतर वाहतूक सुरळीत केली. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.